हॅलो, नमस्कार. मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज रुटीन नाही, काही नाही, आज खूप महत्त्वाचा विषय आहे आणि खरं सांगते, व्हिडिओ स्किप न करता ऐका आणि फॉलो पण करा म्हणेन मी. बाकी बघा, तुम्हाला हक्क आहे कमेंट करण्याचा, बोलण्याचा, सगळ्या गोष्टी विचारण्याचा, त्या तुम्ही विचारू शकता. पण निदान मला काय मांडायचं आहे, मी कुठल्या कंडिशनमध्ये आहे, मा माझंही असं आहे की बघा, तुम्ही एकीकडनं आणि इकडून समोरची, याच्यामध्ये मी चेंबटली जाते. त्यामुळे विचार असा केला की नाही, काही असे निर्णय, कारण कसं असं सांगते मी, सुरुवातीला मी यूट्यूब चालू केलं त्यावेळेला मी एकटीच होते, बरोबर आहे, एकटी आणि आपली काही फॅमिली असेल, फॅमिली पण जास्त येत नव्हती घरातली, जसं दादा असू दे, मुलं असू दे, मी फक्त माझं रुटीन, त्यातूनच मी सक्सेस झालेले आहे, त्यातूनच तुम्ही मला प्रेम दिले. याचा अर्थ असा नाही की मी याला दाखवले त्याला दाखवले मग तुम्ही प्रेम दिले, नाही, तर तुम्ही प्रेम मला दिलेलं आहे, त्याच्या थ्रू मग फॅमिली, मग पुढच्या गोष्टी. आणि मी खूप वेळ घेतला, खूप विचार केला, शेअर करू न करू, काय करू काय नाही, पण नाही म्हणलं. काही गोष्टी असतात की जिथल्या तिथे व्यवस्थित बोलून क्लिअर केलेल्या बऱ्या असतात, जेणेकरून आपल्याला पण प्रॉब्लेम नको, काही नको. तर आता मुद्दा एक असा होता बघा, मी इथून पुढे काही आपले चेंज केलेले आहेत माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. एक म्हणजे तुम्हाला ब्लॉग चॅनलमध्ये जास्तीत जास्त पाहायला मी माझी फॅमिली म्हणजे दादा, किट्टो, आई दिसेल, आजी दिसेल, मामाकडची पण फॅमिली दिसेल, कारण ज्यांना कोणाला काही प्रॉब्लेम नाही ते सगळे दिसतील. सोबत मुंबईची फॅमिली पण दिसेल, कारण ते ऑलरेडी यूट्यूबवरती आहेत त्यामुळे ते पण दिसतील. पूनमची पण फॅमिली दिसेल, पण थोडीफार प्रमाणात दिसेल, पण मुंबईची फॅमिली दिसेल. याच्या व्यतिरिक्त जर बघायला गेलं तर बऱ्यापैकी तुम्हाला इतर लोकं तुम्हाला दिसणार नाही आहेत. त्याच्या मागची कारणं सांगते. आता बघा, याचे अर्थ वेगळे काढू नका, पहिला मी काय म्हणते पूर्ण ऐका आणि मग तुम्ही काय कमेंट करायचं ते करा. पहिली गोष्ट, जेव्हा मी म्हणजे सगळ्या आता दिवाळीच्या वे रक्षाबंधनच्या वेळेला सगळ्या बहिणी गोळा झाल्या, छान असं साजरं संगीत केलं वगैरे, सगळं तुम्ही बघितलं, सगळं हे झालं. त्यामध्ये पण मग काही कमेंट अशा आल्या की शेवटी आपली ते आपली असतात, परकी ती परकी असतात, हे ह्याच्यासाठी आलेले आहे, ते त्याच्यासाठी आलेले आहे. हे बघा, तुम्ही तुमच्या कमेंट करता, मी प्रत्येक वेळेला म्हणत नाही की तुम्ही कमेंट करता म्हणजे तुमचा भाव चुकीचाच आहे, नाही. काही समाजामध्ये चाललेल्या गोष्टी आहेत, काही गोष्टीचं आहेत की बाबा ज्याच्याजवळ काही नसतं त्याच्याजवळ कोणीच जात नसतं, पण ज्याच्याकडे असतं त्याच्याकडे जाता. हे एक समाजामध्ये चाललेलं सगळं आहे आणि ती वस्तुस्थिती तुम्ही तुम्ही कमेंटच्या माध्यमातून मांडता. मी तिथं तुम्हाला पण चुकीचं म्हणत नाही, पण हो, जे आलेले आहेत आपल्याकडे ते प्रेमानं आलेले आहेत, त्यांचे एक काहीतरी रिस्पेक्ट आहे, व्हॅल्यू आहे. आणि ज्यावेळेला ते कमेंटमध्ये असं बोललं जातं ते कुठेतरी त्यांना पण इथं लागते की बाबा आम्ही निस्वार्थी प्रेम करतो आणि आम्हाला असं बोललं जातं. मग त्याच्यावर मी जर गप्प बसलं तर समोरच्याला पण वाटतं की बाबा हां एवढं बोलतात तरी काहीच बोलत नाही, गप्प बसते. आणि बोललं तर मग तुम्हाला वाटतं की हां आम्ही एवढं बोलतोय आणि ताई आम्हालाही बोलते. मी या प्रॉपर ह्याच्यात विचार केला की कुठं चुकतंय, तर चुकतंय माझं चुकतंय का, मी त्या गोष्टी शेअर करतोय म्हणून चुकतंय.
मी त्या गोष्टी जर शेअर नाही केल्या तर कदाचित होणार नाहीये, कदाचित त्यांना कमेंट पण येणार नाहीये, त्यांचं मन पण दुखणार नाही वगैरे. ह्या सगळ्या गोष्टीतून विचार केला की मी स्वतः कुठेतरी बदलणं गरजेचं आहे. आणि तो बदल म्हणजे हा की इथून पुढे मुंबईची फॅमिली व्यतिरिक्त रक्षाबंधन असू दे, दीपावली असू दे, याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुणी म्हणजे कुणीच दिसणार नाहीये. दादाला राखी बांधली, कुणी ओवाळलं, कुणी काय केलं काय नाही, ह्या गोष्टी तुम्हाला दिसणार नाही आहेत. आणि माझं एवढंच सांगणं आहे की प्रत्येकाने ज्यांनी मनातून मांडलेलं आहे त्यांनी मनातूनच माना, जैसे ते जिथल्या तिथं आपलं बरं आहे, ह्या गोष्टी होणार आहेत. त्यामुळे फक्त तुम्हाला एकच फॅमिली दिसेल मुंबईची, बाकी कोणीही दिसणार नाही. तर एक म्हणजे हा मुद्दा झाला, कारण का त्यांना पण कोणी वाईट बोलायला नको, ऑडियन्सला वाटायला नको की आम्ही ताईच्या हिताचं बोलतोय आणि ताई आम्हाला उलट ऐकवते वगैरे. माझंही कुठे असे चुकीचे शब्द जायला नको, कारण तुम्ही आहात तर मी आहे, मी कायम म्हणते. आणि तुम्ही प्रत्येक वेळेला माझ्या बाबतीत म्हणजे वाईटच विचार करचाल असा नाही आहे, चांगलाही करणारा विचार. मी जसं म्हणलं नव्वद टक्के आहे चांगला विचार करणार, दहा टक्के येतात मुद्दाम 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 करायला. आणि ते जे मुद्दाम आहे ते पण मी समजू शकते. का सांगते मी, ते जे मुद्दाम असतात ते माझी प्रेरणा आहे म्हणेन मी, आणि त्यांना त्यांच्या ईर्षेवर मी पुढे जायला बघते. त्यामुळे ते पण एक असा भाग आहे माझ्या आयुष्यामध्ये की जो मला जोमाने पुढे घेऊन जातो. त्यामुळे दहा टक्क्यांचा पण रिस्पेक्ट आहे आणि नव्वद टक्क्यांना वाईट वाटू नये, हा झाला पहिला मुद्दा. त्यामुळे इथून पुढे कुठल्याही मांडलेल्या बिनलेल्या कुठल्या कोणीही बहिणी काहीही मी दाखवणार नाही, काही दिसणार नाही ना, कुठले कार्यक्रम वगैरे काही होणार नाही. हा पॉईंट झाला. दुसरा पॉईंट फॅमिली. फॅमिली बद्दल मला जर बोलायचं झालं तर आता वेळ आले म्हणून मी बोलते. इथून पुढे तुम्हाला सागरची फॅमिली जी असेल ती मी दाखवणार नाही, कारण हे खूप दिवसापासून चालू आहे, पण मीच त्याला दुर्लक्ष करते की अरे माझा यूट्यूब फॅमिली विचारते, त्यांची विचारपूस करते, त्यांना भरभरून प्रेम देते, मग काय यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे, चला दाखवूया दाखवूया. पण शेवटी कुठेतरी असा एक पॉईंट आला की फक्त सागर आणि मुलं कधीतरी तुम्हाला दिसतील, दिसतील नाही असं नाही, कधीतरी दिसतील. पण राहिली गोष्ट शिवानी, तर ती मात्र तुम्हाला इथून पुढे कधीच दिसणार नाहीये, कारण त्यांचं एक ठाम मत झालेलं आहे. आणि त्याच्या मागचे कारणं पण सांगते की ज्या वेळेला म्हणजे ज्या ताईंनी त्या कमेंट बघितलेत, कारण त्या ताईंनी त्या समोरच्या कमेंटला ओरडलेल्या आहेत, खडसावलेलं आहे आणि त्या कमेंट मी दिसल्यानंतर मी डिलीट मारलेल्या आहेत. असं खूप वेळा झालेलं आहे, असं खूप वेळा झालेलं आहे. आणि ह्या वर्षात तर आम्ही तर राहायला आल्यापासून ना जाणून बुजून मुद्दाम कोणीतरी आहे आणि त्या अशा एवढ्या निगेटिव्ह निगेटिव्ह कमेंट करतं ना की त्याला काही लिमिटच नाही. मी तिच्या माहेरचा आहे, मी इकडचा आहे, तिकडचा आहे, तुमच्यात एवढी धमक आहे तर माझ्या समोर या काय, पण असं छुपा गेम नको. तर असा छुपा गेम पण खेळण्यात आला. मग प्रत्येक वेळी काय मी काय असं मोबाईल घेऊन बसलेले आहे का कमेंटला? कधी कधी मग त्या अशा राहिलेल्या आहेत, खूप साऱ्या ताईंनी येऊन तिथं सुनावलेलं आहे, काय बोलताय काय करताय वगैरे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्यापर्यंत पण गेलेल्या आहेत की लोक मुद्दाम पर्सनल दुश्मनी काढण्यासाठी खोटापणा पण करतात आणि करतात. फेक अकाउंट काढणं, फेक सगळं काढणं. तुम्ही एखाद्याला जर खाली पाडायचं आहे ना तर त्याला कसंही पाडायचं, मग त्याला काही बोलायचं, काही करायचं, खाली पाडायचं. ह्या सगळ्या गोष्टीचा मी अभ्यास केला. कोणी बऱ्याच वेळेला असं झालेलं आहे की बघा जाणून बुजून जाणून बुजून आता समजा एखाद्याला मासिक धर्म असतो, एखाद्या कार्यक्रमात तो नसतो, तर तिथं पण तो का नाही, हा का नाही, हा का नाही, तो का नाही. त्यांचा असा समज झालाय की का, कशासाठी? ब्लॉग चॅनल तुझं आहे, जे काय असेल तुझं आहे, मग प्रत्येक वेळेला तुझी युट्यूब फॅमिली येऊन आमच्यावरच का बोट ठेवते, हे कुठं आहे, ते कुठं आहे, ते कुठं आहे. तर त्यांचा समज असा आहे की बाबा हा जवळ आहेत, मग ह्यांचं भांडणच झाले असतील, मग ते बाहेर काढण्यासाठी किंवा ते गोष्टी सारखं विचारून विचारून बाबा तू काहीतरी सांगेल किंवा बोलावं ह्या गोष्टीसाठी कदाचित ते बोलतात, असा त्यांचा समज आहे. हे बघा, मला माहीत आहे ज्यावेळेला आपण एखाद्याचे व्हिडिओ बघतो तर आपण इथून बघतो, बऱ्याच जणांना इथून प्रेम करतो, त्यामुळे त्यांची फॅमिली, जसं आता आई आजीला किती जणी विचारतात, पर्सनली सुद्धा विचारतात, भेटल्यानंतर विचारतात, अशा पण विचारतात की आई आजी बरी आहे का. याचा अर्थ ते काय वाईट आहे ना विचारतात असं नाही आहे, दिसत नाही, येत नाही, तसंच आहे. पण प्रत्येकाची विचारसरणी वेगळी आहे ना. जसं तुम्ही त्यांना निगेटिव्ह कमेंट करता त्यावेळेला त्यांना असं वाटतं की बाबा याचा विनाकारणचा हा बाऊ केला जातो, तर त्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की बाबा ते निगेटिव्ह कमेंट, उगीचच बोलायचं, उगीचच आग लावायची कामं करायची. काही जणांनी केलेले आहेत बरं का फेक कमेंट वगैरे, फेक I D काढून वगैरे, या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. त्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की तू दाखवूच नको आम्हाला, तू दाखवूच नको आम्हाला, आणि जर तू दाखवलंच नाही तर त्या कमेंट येणारच नाही आहेत. तर त्यासाठीच आजचा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि तेच मी तुम्हाला तळमळीन सांगणार आहे की बघा, ज्याच्या त्याच्या लाईफमधला आता एवढा दिवस आम्ही गप्प बसलो, एवढा दिवस सगळे केलं, पण आता ते जास्त व्हायला लागले. जसं आता मुंबईची फॅमिली मध्यंतरी आली, फक्त एकच कमेंट, ते का नाहीत, ते का नाहीत. ज्याचं त्याचं पर्सनल काहीतरी एक लाईफ असतं, लाईफ असतं. आणि माझं असं म्हणणं आहे की मी माझं लाईफ सोशल मीडियासमोर मांडलंय, याचा अर्थ माझ्या भावाचं भावजाचं पण सगळं लाईफ मी मांडावं का? तर हे पूर्ण चुकीचं आहे, पूर्ण चुकीचं आहे. त्यांच्या लाईफमध्ये त्यांना कसं राहायचं, कसं जगायचं, काय, हे त्यांचे पर्सनल निर्णय आहेत. आणि मी प्रत्येक वेळेला एक बहीण आहे म्हणून प्रत्येक वेळेला त्या गोष्टी करणं हे खूप चुकीचं आहे. त्यामुळे इथून पुढे तुम्हाला साधी झलक सुद्धा दिसणार नाही, हा मी कठोर निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे इथून पुढे कमेंट करताना मला हे कुठं आहे ते कुठं आहे कमेंट करू नका. हा आम्ही एकत्रित घेतलेला निर्णय आहे आणि हा निर्णय सुद्धा मला पटला, कारण समोरच्याला ते टेन्शन येणं, त्या येणाऱ्या कमेंटचा विचार करून आपल्या फॅमिलीमध्ये वाद होणं हे काहीही गरजेचं नाही. कारण सागर म्हणला, हे बघ, आधीच ऑडियन्स म्हणत होता तुझा की जवळ घरं बांधू नका, भांडणं होतात. आता जवळ घरं बांधून आपला आपण व्यवस्थित राहिलोय खरं, आता ह्यांच्या जास्त या गोष्टीत लक्ष घालण्यामुळं कदाचित आपल्यात वांदं होईल आणि आपली नातीही होतील. त्यापेक्षा सगळ्यात बेस्ट आहे तू दाखवू नकोस, येणं जाणं जे काय आपला कार्यक्रम आपला आपण सगळं करूया, फक्त तू दाखवू नको, कारण नकोच. आणि राहिली गोष्ट मुलं, मुलं कधी तर दिसणारच आहेत, ते काय येणार जाणार मुलं दिसणारच. मध्यंतरीच्या जेव्हा कमेंट बघितल्या असतील ना तुम्ही, ज्यावेळेला मुंबईची आई आली त्यावेळेला बघा तुम्ही त्या कमेंट, काय त्या कमेंटला, ती अशीच आहे, ती तशीच आहे, ती कुचकीच आहे, ती कपटीच आहे, ती म्हणजे मला एक म्हणायचं आहे की तुम्ही तुमच्या जे अंदाज लावता, बरोबर, तुम्ही तुमच्या विचारांचा अंदाज लावता, तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टींचा अंदाज लावता, तुम्ही तुम्हाला येईल ते तुम्ही बोलता, तुम्ही मतं मांडा, बोला, सगळ्याला अधिकार आहे. पण तुम्हाला असा अधिकार नाही आहे की समोरच्याला तुम्ही हा ही कपटी आहे, ही अशी आहे, तशी आहे, ही जळकुटी आहे, हे कशावरून तुम्ही बोलता? दोन गोष्टी बघणं किंवा तुम्ही भले जवळचा असाल तर जवळचा असाल तेवढी हिंमत असेल तर मला काय म्हणायचं, येऊन तोंडावर बोला.
याचा वापर कशाला करता कमेंटचा? तर त्या सगळ्या गोष्टींमुळं हा कठोर निर्णय आज घेण्यात आलेला आहे की इथून पुढे चौकशीसुद्धा करू नका. कारण त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला ह्यांचं प्रेम पण नको ना, आम्हाला ह्यांचा द्वेष पण नको, की कधीही कमेंट करू नका, हे का दिसत नाही, त्या कमेंटला मी इथून पुढे रिप्लाय देणार नाही. कारण मी खणखणीत व्हिडिओही करते, बोलते, सांगते, तरी पण काही जणी असतात मुद्दामहून करतात, तर त्यांना मी अजिबात कुठलाही रिप्लाय देणार नाही ना, त्यांना हेट पण देणार नाही आहे. कारण करा, तुमचं काम आहे तुम्ही करताय, माझं काम आहे मी करेन. हा निर्णय कुठेतरी घेतलेला आहे, कारण का नात्यांवरती परिणाम होऊ नये, ह्या काही गोष्टींमुळे नाती खराब होऊ नये या सगळ्यांसाठी. आणि दुसरी गोष्ट, वाढत्या निगेटिव्ह कमेंट करण्यात आल्या. राहिली गोष्ट मुंबईची फॅमिली, तर मुंबईची फॅमिली ऑलरेडी यूट्यूबवरती आहे, सोशल मीडियावरती आहे. अन्यथा त्यांच्या बाबतीत सुद्धा मी तोच निर्णय घेतला असता की त्यांना सुद्धा दाखवलं नसतं, पण ते ऑलरेडी सोशल मीडियावर आहे, त्यांना काहीच फरक पडत नाही. त्यांचं म्हणणं आहे असं आहे की काय कोण बोलतंय काय नाही, आम्हाला काही त्याच्याच नाही, आपण कसं आहोत आपल्याला माहीत आहे. त्यामुळे त्यांचा हा निर्णय असा आहे की ठीक आहे, चाललंय चाललंय, आले एखादे निगेटिव्ह वाटलं निगेटिव्ह उडवून टाकायची कमेंट, असं त्यांचं म्हणणं आहे. पण सगळेजण तसेच नसतात ना, हां तुझ्या चॅनलमध्ये अशीच कमेंट आली, असंच बोलण्यात आलं, हेच बरेच जण बोर्ड दाखवणारे असतात. तर आता तुम्हाला कळलं असेल की खूप गोष्टी काटेकोरपणे पाळल्या जातील, खूप गोष्टी विचारपूर्वक घेतल्या जातील, कारण ज्या गोष्टीचा प्रॉब्लेम असेल त्या गोष्टी शेअर न केलेलं सगळ्यात बेस्ट. ठराविकच तुम्हाला दिसेल. बाकी बघा माझे व्हिडिओ आहे तसे येणार आहेत, तुम्ही मला भरभरून प्रेम देता, भरभरून आशीर्वाद देता, त्यासाठी खूप मनापासून तुमचे आभारी. कारण एक सांगते, कधी पण सांगते, थोडंसं आपण खरं राहायला गेलो, खरं बोलायला गेलो, जसं आता मी पहिल्यांदा सोशल मीडियावर आले त्यावेळेला मला हां बऱ्याच जणांनी विचारले की बाबा तुम्हाला कोण नाही आहे का माहेर, सास म्हणजे सासर वगैरे कोण नाही आहे का. त्यावेळेला जर मला खोटं वागायचं झालं असतं तर मी सरळ म्हणले असतं हां मला कोणीच नाही आहे, तुम्हाला काय माहीत कोणी आहे का नाही आहे, कारण मी कधी दाखवलेलं नाही, कधी उल्लेख केला नाही. पण मी एवढं खरं बोलायला गेले की हां आहेत, ज्याच्या त्याच्या घरात चुकी आहेत, काहीतरी एक प्रॉब्लेममुळे आहेत. पण त्या लोकांनी हा नाही समजून घेतला की बाबा समाजात आज प्रॉब्लेम आहेत, असेल तसा काही तर त्यांच्या घरात प्रॉब्लेम नाही. लोकांनी तिथं त्यां लोकांनी तिथं ना हेट द्यायला चालू केलं. म्हणजे खरं बोललेल्या गोष्टीला सुद्धा लोकांनी खोदून खोदून काय प्रॉब्लेम, कशा पाय, का का कारण काय, हे का नाही, ते का नाही, असं तसं. अरे पण मला काय म्हणायचं आहे की बोलले ना मी प्रामाणिकपणे मी बोलले की बाबा हां आहेत, ज्याच्या त्याच्या लाईफमध्ये सुखी आहेत, हा शब्द जो आहे हा हे प्रामाणिकपणे बोलले. पण तिथंच जर मला वाटलं असतं ना तर मी खोटं पण बोलू शकले असते की मला कोणीच नाहीये, आणि मग तुम्ही काय विचारलं असतं, कोणीच नाही म्हणल्यानंतर तुम्ही काही विचारच नसतं, कारण अशी बरीच फॅमिली आहे, असे बरेच जण आहेत की ज्याला कोणी नसतं, कोणीतरी असतं अनाथमध्ये. पण मी असा विचार केला की यार असताना असलं का बोला, असताना सगळे लोक का एखाद्याला अनाथ बनवा, म्हणून मी खरं बोलायला गेले, तर खरं बोलण्याचा सुद्धा मला त्रास देण्यात आला. म्हणून मी असा विचार केला की आता रोगबाई ठोक राहिलेलं बरं, खोटं पण बोलायला नको ना, घुमवायला पण कोणाला नको. ना आपल्याला तर ते म्हणतात ना इकडचं तिकडं तिकडची थुकी इकडं काय जमत नाही आपल्याला, जे काय असेल ते धडधडीत असतं, जे निर्णय माझे असतात ते धडधडीत असतात, प्रामाणिक निर्णय असतात. त्यापेक्षा पन्नास गोष्टी खोट्या बोलून ते खोट्यातनं जाण्यापेक्षा, कारण मी अनुभव घेतला, कारण प्रामाणिकपणे जर मी सांगून बाबा आहेत थोडं काही प्र-, घरगुती प्रॉब्लेम आहेत तर त्याच्यावरती पण बऱ्याच जणांनी पाहिजे तशी प्रतिक्रिया देऊन त्रास देण्यात आला. त्यामुळे इथून पुढे स्पष्ट बोलणं आणि जिथल्या तिथं विषय कट करून टाकणं हा सगळ्यात बेस्ट ऑप्शन आहे. कोणाचं मन दुखावलं नसेल अशी अपेक्षा करते. ज्या गोष्टी शेअर करण्यायोग्य आहेत त्याच गोष्टी मी शेअर करत जाईन. बाकी सगळ्या गोष्टी दुनियेला सांगून आणि दाखवून काही उपयोग नसतो. बऱ्यापैकी काही गोष्टी अशा असतात की झाकली मूठ सव्वा लाखाची सगळ्यात बेस्ट. लोकांना कधीच जास्त आपल्या आतल्या गोष्टी का सांगायच्या नाही सांगते, कितीही प्रेमाचं असू दे. जसं तुम्ही तुमच्या आई वडिलांना सुद्धा काही गोष्टी सांगत नाही लग्न झाल्यानंतर, सांगता काही गोष्टी विचार करता नको हे आई वडिलांपर्यंत जायला नको, त्यांना त्रास होतो. कारण इथे ना रडून ऐकणारे आणि हसून सांगणारे भरपूर असतात. सोशल मीडिया राहू दे, तुम्ही तुमच्या शेजापाजारी सुद्धा तुमच्या घरातल्या कुठल्याच गोष्टी सांगत बसू नका. हे एक मी तुम्हाला प्रामाणिक कळकळीचं विही सांगते. काही असू दे, छोटा असो मोठा असो, कधीच तुमच्या घरातील कुठलीच गोष्ट शेजाऱ्यांना सुद्धा सांगायची नाही, कारण लोक रडून ऐकतात आणि हसून सांगतात. त्यामुळे कुणीही असू दे, आपलं जे असेल ते आपले प्रॉब्लेम, आपलं जे असेल आपलं आपणच सॉल्व्ह करणे, आपलं आपणच त्याच्यातून मार्ग काढणे, सगळ्या गोष्टी आपल्या आपणच करायला शिका. कधीच कोणापाशी मन रिकामं करायला जातो किंवा कोणाला मन रिकामं करून बोलतो तरी एक लक्षात ठेवा की सगळेच फुंकर घालणारे असतात असं नाही, सगळेच असा म्हणजे मीठ चोळणारे असतात असं नाही, पण नकोच ते जे काय असेल आपला प्रॉब्लेम आहे आपण सोडवाय म्हणजे सोडवायचा, आपण मार्ग काढायचा असा विचार करा. हे मी एक स्वतःकडून सांगते तुम्हाला, कारण बऱ्याच जणींना मी बघत आलेले. काही पण घरातलं होऊ दे, काही पण असू दे, छोटा असो मोठा असो, सासू असो सून असो, काही पण शेजाऱ्यांपाशी जायचं आणि ते रडत गायचं. त्यांना काय वाटतं की बाबा हां शेजारी म्हणेल की बाबा हा हिची सासू वाईट आहे किंवा सून माझी वाईट आहे वगैरे, या असं काहीच होत नसतं. शेजारी त्याच्या डोक्याने विचार काढून आपली चार जागी बदनामी करत असतो. त्यामुळे शक्यतो झाकली मूठ सव्वा लाखाची. चला मी व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.